नमस्कार, Mayuresh vlogमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर रविवारी 7 डिसेंबरला चतुर्थी आहे. तर ह्या चतुर्थीला तुम्ही गणपती स्तोत्र गणपतीला म्हणून दाखवा, कारण पौर्णिमेनंतर ही चतुर्थी आहे. खूप मोठ्या पौर्णिमेनंतर ही खूप मोठी चतुर्थी आहे. तर ह्या चतुर्थीला तुम्ही अष्टक म्हणा गणपतीपुढे. गणपती तुमच्यावर सदैव आशीर्वाद गणपतीचा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील. तर प्रथम श्लोक म्हणायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. तर आता श्रोत म्हणून दाखवणार आहे अष्टक, गणपती अष्टक. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरतो नित्य आयुर्कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक. देवनावे अशी बारा तीन सांध्य म्हणे जो नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धी ते. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्ध्याला मिळे धन, पुत्रार्ध्याला मिळे पुत्र, मोक्षार्ध्याला मिळे गती. जपता गणपती श्रोत 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचलेले झाले हे संपूर्ण स्तोत्र, श्रीधराने मराठीत पटण्या अनुवादले श्री गणपती स्तोत्र संपूर्ण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.